जेव्हा Working Couples IVF करतात तेव्हा मला हा कॉमनली प्रश्न विचारतात की IVF करताना मला बेडरेस्ट लागेल का, किती दिवसाची रजा काढावी लागेल, किती त्रास होईल, म्हणजे किती रजा आणि त्यांचं वर्क आणि life balance, especially treatment balancing करण्याकरता हा प्रश्न विचारत असतात. आपण एक टिपिकल IVF cycle घेऊया की जिथे तुम्हाला 12 दिवसाचे इंजेक्शन देण्यात येतात. अर्थात तुम्ही हे 12 दिवसाचे इंजेक्शन घेताना तुम्हाला रजा काढायची गरज नाही, तुम्ही डे टू डे इंजेक्शन्स घेऊ शकता. तुम्ही व्हिजिट्सला येता, ते व्हिजिट्स तुम्ही अर्थात तुमचं काम संपल्यावर प्लॅन करू शकता. संध्याकाळी त्याचे 7 o'clock नंतर, कारण आमची उपलब्धता असते तेव्हा तुम्ही कन्सल्ट करू शकता, त्यामुळे त्यावेळी तुम्हाला रजा काढायची गरज नाही. तुमचा फायनल ट्रिगर हा रात्री दिला जातो 10-11 वाजता, त्यामुळे तुम्ही काम संपवून ट्रिगर घेऊ शकता. आणि हे इंजेक्शन चालू असताना बाकी काही साईड इफेक्ट्स नसतात. एक पर्टिक्युलर वेळेला इंजेक्शन घेणं ते तुम्ही सकाळी कामाला जाण्याच्या अगोदर घेऊ शकता किंवा संध्याकाळी कामाला नंतर घेतलं तरीही चालतं. पण एखादाच प्रहर केलेला बरा, म्हणजे एखादा सकाळी आणि एखादा संध्याकाळी असं करण्यात काही अर्थ नसतो. मग तुमचा फायनली तुम्ही एक पिकअपला माझ्याकडे ॲडमिट होता, ज्या दिवशी ॲडमिट होता त्या दिवशी सकाळी तुम्ही साधारण एक 8-1 वाजता ॲडमिट होता आणि पिकअप करून संध्याकाळी जाता. त्यावेळी मी तुम्हाला 2 दिवसाची रजा नक्की सांगेन, ज्या दिवशी पिकअप आहे आणि त्याचा दुसरा दिवस. मग खूप वेळा मी काय करतो, तुमचे पिकअप हे फ्रायडे सॅटर्डेला येतील असे बघतो, त्यामुळे तुम्हाला परत रजा काढावी लागत नाही. तुमचा सॅटर्डेला पिकअप झाला आणि सॅटर्डे तुम्हाला हॉलिडेज असेल तर तुम्ही सॅटर्डे संडे पिकअप आटपू शकता आणि सोमवारी परत कामावर हजर होऊ शकता. जर तुमचा एम्ब्रियो ट्रान्सफर लगेच होणार, म्हणजे फ्रेश एम्ब्रियो ट्रान्सफर होणार नसेल तर एवढी रजा पुरेशी असते. तुम्ही लांब गावाहून येणार असाल तर तुमचे मॅक्झिमम 3 व्हिजिट्स होतात. ज्या दिवशी स्टिम्युलेशन चालू करतो, 6वा दिवस स्टिम्युलेशनचा आणि एक पिकअप, हे 3च दिवस तुम्हाला माझ्याकडे यावं लागतं. जनरली एक पिकअप या प्रोसिजरला ॲडमिट व्हावं लागत नाही, पण अर्थात काही क्लायंट्स आमचे खूप लांबून 200-200 किलोमीटरहून येतात, मग त्यांना एखाद दिवस आम्ही आमच्याकडेच ॲडमिट करून ठेवतो. एम्ब्रियो ट्रान्सफरच्या दिवशी तुम्ही असंच सकाळी येता, तुमचा एम्ब्रियो ट्रान्सफर होतो आणि संध्याकाळी तुम्ही घरी जाऊ शकता. पण एम्ब्रियो ट्रान्सफरच्या दिवशी आम्ही नक्की सांगतो की तुम्ही एखाद दिवस आराम करा, त्यामुळे घरी गेल्यानंतर 1-2 दिवस आराम करायचा आम्ही सगळ्यांना सल्ले देतो. खूप जण प्रवास करून नोकरी करत असतात, म्हणजे 20-30 किलोमीटरचा रोजचा प्रवास असतो, अशांना आम्ही एक 4-5 दिवस रजा काढा असं सांगतो आणि 4-5 दिवसानंतर तुम्ही नक्की कामावर परत हजर होऊ शकता. एम्ब्रियो ट्रान्सफर झाल्यावर कंप्लीट बेडरेस्ट घेणं 12-15 दिवस आम्ही कोणालाच सांगत नाही, उलट मला ते चुकीचं वाटतं. तर तुम्ही एवढे हॉर्मोन्स घेत असता आणि त्याच्यावर तुम्ही बेडरेस्ट घेता, त्यामुळे त्याचे कॉम्प्लिकेशनच जास्त होणार आहेत. त्यामुळे कृपया कृपया बेडरेस्ट सतत घेऊ नका. अजून एक प्रश्न आम्हाला विचारला जातो की खूप इंजेक्शन्स असतात का? तर नाही, तुमचा एम्ब्रियो ट्रान्सफर किंवा हे इंजेक्शन्स आपण नक्की कमी करू शकतो. ह्याच्यासाठी मी इंजेक्शन विरहित एम्ब्रियो ट्रान्सफरचा एक व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही तो अवश्य बघा. धन्यवाद.